आज आपण एक असं पवित्र स्थळ पाहणार आहोत ज्याचे दर्शन प्रत्येक भक्तांच्या जीवनात विशेष ठरते. मुंबईच्या धावपळीच्या शहरात एक अनोखा आणि दिव्य ठिकाण म्हणजे सिद्धिविनायक मंदिर. हे मंदिर केवळ एक पूजास्थळ नाही तर भक्तांच्या जीवनातील आशीर्वाद आणि समृद्धीचे प्रतीक आहे. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण सिद्धिविनायक मंदिरासंदर्भातील महत्त्वाच्या 10 गोष्टी जाणून घेणार आहोत ज्या कदाचित तुम्हाला माहीत नसतील. तर मित्रांनो, तुम्हाला जर महाराष्ट्रातील विशेषतः कोकणातील पर्यटन संदर्भातील इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह ब्लॉग जर पाहायचं असेल ना, तर आपल्या चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की आपण अशाच प्रकारचे माहितीचे ब्लॉग आपण आपल्या चॅनलवर घेऊन येतो. सिद्धिविनायक मंदिर हे महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील एक अत्यंत धनी मंदिर आहे. या मंदिराला दरवर्षी 20 ते 30 कोटी रुपयांचा डोनेशनची प्राप्ती होते. हे पैसे मंदिराच्या धार्मिक आणि सामाजिक कार्यासाठी वापरले जातात. सिद्धिविनायक मंदिराचा इतिहास 1801 साली लक्ष्मण विठू आणि देवबाई पाटील यांच्या प्रयत्नाने सुरू झाला. मुंबईच्या प्रभादेवी भागात त्यांनी एक छोटेसे देऊळ बांधले. पाटील कुटुंबाने धार्मिक श्रद्धेने आणि समृद्धीच्या इच्छेने हे देऊळ बांधले. त्यावेळेस 3 बाय 6 स्क्वेअर फीट मीटर इतके हे छोटेसे मंदिर विटांचे होते. या मंदिराची भव्यता आणि समृद्धी पाहून आता मंदिराच्या छतावर सोन्याची प्लेंटिंग केली गेली आहे. लक्ष्मण विठू आणि देवबाई पाटील यांनी हे मंदिर ज्या महिलांना मूळ प्राप्ती होत नाही त्या महिलांसाठी हे मंदिर बांधले होते. मंदिरात असलेल्या मूषकाच्या कानात गुपित सांगितल्यास भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात असे येथील भाविकांची श्रद्धा आहे. सिद्धिविनायक मंदिरातील गणेश मूळ एका काळ्या दगडापासून कोरलेले आहे. हे विशेष आहे कारण गणेशाची सोंड उजव्या बाजूला आहे, जी सामान्यतः डाव्या बाजूला असते. ही मूळची महत्त्वाची स्थिती आहे आणि हे मंदिर भारतातील सर्वात अधिक पूजलेले मंदिरापैकी मानले जाते. सिद्धिविनायक मंदिर बॉलिवूडच्या प्रसिद्ध कलाकारांचे आवडते ठिकाण आहे. अमिताभ बच्चन पासून ऐश्वर्या राय, दीपिका पदुकोण, संजय दत्त यांसारख्या अनेक कलाकारांना येथे अनेकदा पाहिले जाते. मंदिरात नवग्रहांचे पूजास्थळ आहे, जे सामान्यतः गणेश मंदिरात आढळत नाही. हे एक अनोखे वैशिष्ट्य आहे जे विविध हिंदू धार्मिक विश्वासाचे प्रतिनिधित्व करते. सिद्धिविनायक मंदिर एक सांस्कृतिक आणि धार्मिक ठिकाण बनले आहे, जिथे दरवर्षी लाखो भक्त येतात. मंदिराची व्यवस्थापना भक्तांसाठी एक सुव्यवस्थित आणि पवित्र अनुभव सुनिश्चित करण्यासाठी सतत प्रयत्नशील आहे. येथे मिळणारा भक्तिपंथ आणि दिव्य अनुभव प्रत्येकाच्या जीवनात एक विशेष स्थान राखतो. श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर ट्रस्ट हे सरकारी नियंत्रणात आहे. या ट्रस्टचे काम राज्य सरकार श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर अधिनियम 1980च्या नियमानुसार चालते. सिद्धिविनायक मंदिरात दर्शन मोफत आहे, पण जर तुम्हाला कमी वेळेत दर्शन घ्यायचे असेल तर VIP दर्शनाची सुविधा आहे, ज्याची किंमत प्रति व्यक्ती 200 रुपये आहे. अष्टविनायक मंदिरामध्ये सिद्धिविनायक मंदिराचा समावेश नसला तरी हे मंदिर भाविकांमध्ये लोकप्रिय आहे. हे आठवड्याच्या 7ही दिवस दर्शनासाठी खुले असते. चतुर्थी आणि दर मंगळवारी सकाळी 3:30 ते रात्री 12 वाजेपर्यंत चालू असते आणि इतर दिवशी सकाळी 5 ते रात्री 9:30 वाजेपर्यंत चालू असते. तर मित्रांनो, आपल्या मुंबईतील अशा पवित्र मंदिराला तुम्ही कधी भेट दिलात का आणि तुमचा अनुभव कसा होता ह्या मंदिरासंदर्भात नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटला तर हा व्हिडिओ शेअर करायला आणि आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.